नववर्षानिमित्त प्रोफेसर रवींद्र निकम इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांनी व्यसनमुक्ती व सोशल मीडिया या विषयावर पटनाट्य सादर करत जनजागृती केली आहे. त्यांच्या या अभिनव उपक्रमाचं शहरातील नागरिकांकडून कौतुकही केलं जात आहे.
तो देखा आप लोगों ने, भगवान खुद इस सोशल मीडिया से परेशान है। अब देखते हैं मनुष्य का क्या हाल है। सेल्फी मैंने ले ली यार, सेल्फी मैंने ले ली. हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग. कैसी हुई आपकी मॉर्निंग? मेरी बहुत अच्छी थी. मैंने चाय भी पी ली और बिस्कुट भी खाया. बाय.
व्यसनमुक्ती व सोशल मीडियाचा अतिरेक वापर आजच्या तरुण पिढीला कसा घातक आहे, असा संदेश नववर्षानिमित्त विद्यार्थ्यांनी पटनाट्याच्या माध्यमातून तरुणांना दिला आहे. शहरातील संतोषी माता चौक, जिल्हाधिकारी कार्यालय, धुळे महानगरपालिका यांसह विविध ठिकाणी विद्यार्थ्यांनी पटनाट्याच्या माध्यमातून जनजागृती केली आहे.
माझे नाव प्राध्यापक सागर जाधव, प्राचार्य, Professor Ravindra Nikam College of D Pharmacy, Bondur, Dhule. आज 1 जानेवारी 2024 रोजी नवीन वर्षाचा संकल्प घेऊन आमचे डी फार्मसीचे विद्यार्थी व्यसनमुक्ती आणि सोशल मीडिया अवेअरनेस याबद्दल पथनाट्य सादर केलेलं आहे आणि त्या संदर्भात आम्ही व्यसनमुक्ती आणि सोशल मीडियाचा अवेअरनेस कसा असावा याबद्दल आम्ही जनजागृती पथनाट्याद्वारे सादर करण्यात आली आहे.
शहरात कुठे केलेलं आहे?
शहरात शिवतीर्थ, संतोषी माता चौक आणि महानगरपालिका, नवीन महानगरपालिका धुळे येथे आम्ही पथनाट्य सादर करण्यात आले आहे. धुळेकरांना आम्हाला एकच संदेश द्यायचा आहे की जे लोक आहेत की जे व्यसन करून गाडी चालवतात, तर त्यांनी व्यसन न करता गाडी चालवायची, म्हणजे की जे होणारे ॲक्सिडेंट आहेत तर ते ॲक्सिडेंट होणार नाहीत. आणि ज्यावेळेस ॲक्सिडेंट होतात तर ॲक्सिडेंट झाल्यानंतर काही जे लोक असतात ते फक्त बघायची भूमिका घेत असतात, ते फक्त फोटो काढतात, सोशल मीडियाला हे करतात. त्याच्याऐवजी त्यांनी फोटो न काढता अगोदर ज्यांना लागलेलं आहे, जे काही ॲक्सिडेंट झालेला आहे, तर त्यांना दवाखान्यात घेऊन जायची व्यवस्था करावी.
दरवर्षाप्रमाणे याही वर्षी देखील निकम इन्स्टिट्यूटच्या वतीनं नववर्षाच्या निमित्तानं विविध समाज उपयोगी विषयांवर पटनाट्य सादर करत जनजागृती करण्यात आली आहे. या वर्षी देखील नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच व्यसनमुक्ती व सोशल मीडिया या विषयांवर पटनाट्याच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.